नीट युजी परीक्षा तात्काळ रद्द करा या संदर्भात आता महत्त्वपूर्ण घडामोडी होताना पाहायला मिळत आहे. विरोधकांच्या सुरात वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचा देखील सूर या ठिकाणी पाहायला मिळतोय. नीट परीक्षा रद्द करा अशी आता मागणी होत आहे. नवी दिल्ली, मुंबई या ठिकाणावरून सदर बातमी जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे. वैद्यकीय अभ्यासक्रमांच्या प्रवेशासाठी आवश्यक असलेल्या राष्ट्रीय पात्रता सह प्रवेश परीक्षेमध्ये म्हणजे नीट झालेल्या गैरप्रकाराची सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली चौकशी करावी अशी मागणी काही पक्षांनी शुक्रवारी केली आहे. त्यातच भ्रष्टाचार झाल्याने ही परीक्षा तात्काळ रद्द करा अशी मागणी राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी केली आहे. एकीकडे विरोधकांनी टीका केली असतानाच सत्ताधारी मित्रपक्षाचे असलेले जे मंत्री आहेत त्यांनी देखील हे टीकास्त्र त्या ठिकाणी सोडलेलं आहे. त्यामध्ये गैरप्रकार नाही असं देखील एक बाजू या ठिकाणी सांगण्यात येत आहे. तर नेमकी काय बाजू आहे ती देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. परीक्षा घेणाऱ्या नॅशनल टेस्टिंग एजन्सीने म्हणजे एन टी एने परीक्षेमध्ये कोणताही गैरप्रकार झाल्याचे नाकारले आहे. एन सी आर टी पाठ्यपुस्तकांमध्ये झालेले बदल आणि परीक्षा केंद्रामध्ये गमावलेला वेळ यासाठी विद्यार्थ्यांना देण्यात आलेल्या वाढीव ग्रेस गुण यामुळे विद्यार्थ्यांना जास्त गुण मिळाल्याचा खुलासा एन टी एकडून करण्यात आलेला आहे. त्यानंतर आणखी देखील काही वेगवेगळ्या भूमिका आहे. यामध्ये स्टॅलिन यांची भूमिका, आमच्या भूमिकेवर शिक्कामोर्तब स्टॅलिन. नीटच्या निकालानंतर देशभरातून आलेल्या प्रति प्रतिक्रिया पाहता आमची भूमिका योग्य ठरल्याचे तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी स्पष्ट केले. द्रमुकने सुरुवातीपासून या परीक्षेला विरोध केला आहे. ही परीक्षा सामाजिक न्याय तसेच संघ राज्य पद्धती या विरोधात असल्याचे स्टॅलिन यांनी समाज माध्यमावरील प्रक्रियेत नमूद केले आहे. आता <clears throat> आणखी देखील पुढे माहिती येत आहे. नीट परीक्षेत गैरव्यवहार झाला आहे, त्यामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांवर अन्याय झाला आहे. त्यामुळे सदर जी परीक्षा आहे ती तातडीने रद्द करण्यात यावी असे आम्ही राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाला कळवणार आहोत. नीट परीक्षा देण्यासाठी विद्यार्थी दोन तीन वर्ष मेहनत करीत असतात, परंतु जर अशा पद्धतीने निकाल लागून विद्यार्थ्यांवर अन्याय होत असेल तर ते चुकीचे आहे. यासाठी वेळ प्रसंगी आम्ही न्यायालयात जाण्याचा प्रयत्नही करीत आहोत असा इशारा हसन मुश्रीफ यांनी दिला. नीट युजीचे निकाल मंगळवारी जाहीर झाले. नीटच्या साठहून अधिक विद्यार्थी पालकांनी शुक्रवारी श्री हसनजी मुश्रीफ यांची भेट घेतली. यावेळी पालकांनी विविध प्रश्न श्री हसन मुश्रीफ यांच्यापुढे मांडले. त्यानंतर नीट परीक्षा आणि निकालाशी संबंधित सर्व माहितीचे न्यायवैद्यक परीक्षण करण्यासाठी आणि त्याची सीबीआयकडून चौकशी होण्यासाठी पंतप्रधान कार्यालयाला आणि राष्ट्रीय आयुर्विज्ञान आयोगाला पत्र पाठविणार असल्याचे आश्वासन हसन मुश्रीफ यांनी पालकांना दिले. काँग्रेसचा हल्लाबोल. काँग्रेसने शुक्रवारी या मुद्द्यावरून सरकार टीका केली. पेपरफुटी, गैरप्रकार आणि भ्रष्टाचार हे नीटसह अनेक परीक्षांचे अविभाज्य भाग झाले आहेत, अशी टीका पक्षाचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केली. त्यांनी एक्सवर लिहिले की, आम्ही या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाच्या देखरेखीखाली उच्चस्तरीय चौकशीची मागणी करतो, जेणेकरून नीट आणि अन्य परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना न्याय मिळेल. तसेच काही पक्षाचे माध्यमाचे विभागाचे जे प्रमुख आहे यांच्याकडून देखील विद्या विविध नेत्यांसह पक्षांची विद्यार्थी संघटना असलेल्या नॅशनल स्टुडंट युनियन ऑफ इंडियाचे विविध जे थोडक्यात विविध विद्यार्थी संघटना देखील यामध्ये आता भाग घेत आहे. आता यामध्ये खरंच ही काही त्यामध्ये त्रुटी राहिलेली आहे की त्रुटी राहिलेली नाही आहे, त्याची देखील सर्व सविस्तर आणखी माहिती आल्यानंतर ती देखील माहिती आपण पुढं बघणार आहोत.